नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी? चला बघूया. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. सुरुवातीला आलेल्या आकडेवारीनुसार यंदाच्या वर्षी ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन 1700 लाख टनांपर्यंत स्थिरावण्याची शक्यता होती. त्यानंतर जी आकडेवारी आली त्यानुसार ब्राझीलचं उत्पादन हे घटत गेलं, परंतु सुरुवातीच्या आकडेवारीमुळं सोयाबीनचा बाजारभाव सीबॉटवरती अत्यंत निचांकी लेवलला पोहोचला. आणि आता झाले कसं की जो लेटेस्ट रिपोर्ट आला किंवा 1469 लाख टनांपर्यंत ब्राझीलमधील सोयाबीनचं उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे.
यामुळं झाले काय की एक तर पाम तेलामुळे अगोदरच तेजी, त्यासोबत ब्राझीलमधून आलेली अपडेट, यामुळे एप्रिल महिन्यात जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सिबॉटवरती $12.50 प्रति बुशेल्सच्या आसपास राहण्याची शक्यता दिसत आहे. आता याच्यामुळे होणार काय की देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा अनुकूल घडामोडी घडणार व सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार. यामुळे जाणकारांच्या मते ब्राझीलमुळे जागतिक बाजारात व त्यामुळे देशांतर्गत बाजारात तेजी आली आणि ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 200 रुपयांनी वाढला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचे इथं स्पष्ट मत आहे. त्यामुळे सोयाबीन विक्रीचा विचार करत असताना बघा, सोयाबीनचा भाव 4600 पर्यंत पोहोचणार, त्यानंतर 4800 पर्यंत पण पोहोचू शकतो. मग आपण काय करायचं, भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काय प्रचंड तेजी येणार नाही म्हणून आपण टप्प्याटप्प्यानं करायची सोयाबीनची विक्री. जसं की 4600च्या भावावर 50% विक्री करा, 4800च्या भावावर उर्वरित 50% विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.